शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांचा आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरव. मुंबई येथे जनहित फाउंडेशन संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार प्रदान. मुंबई येथील जनहित फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शिरोळ येथील ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई दादर येथे अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या मांगल्य सभागृहात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले हे होते. डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारिता आणि लोकसेवेच्या कार्यात तीन दशकाहून अधिक काळ उत्कृष्ट काम केलं आहे. जनतेच्या हितासाठी चळवळीचा आवाज बनून त्यांनी केलेले कार्य कौतुकास्पद असून गोरगरीब, उपेक्षित व वंचित घटकांना न्याय मिळावा यासाठी त्यांचा लढवय्या स्वभाव समाजाला प्रेरणादायी असल्याने जनहित फाउंडेशनने डॉक्टर माने यांचा विशेष सन्मान केला. यावेळी सामाजिक चळवळीचे नेते संतोष आठवले, निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी जनहित फाउंडेशन संस्था ही सामाजिक चळवळ गतिमान करत असून संविधान आणि लोकशाही बळकट करण्यासाठी राज्यभर सुरू असलेल्या लढ्याला सर्वांनीच पाठबळ देण्याची गरज असल्याचे सांगून क्रांती घडवण्याचे सामर्थ्य असणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान म्हणजे समाजाला भूषणावह असल्याचे सांगितले. या समारंभास निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी अजित देशमुख, आकाशवाणीच्या निवृत्त निवेदिका इंदुमती पेठे, डॉक्टर ऋतुजा ओमप्रकाश दुबे, राजेंद्र लंकेश्री, मधुवंती पेठे, राजेंद्र प्रधान, संदीप माने पेंटर, दिवाण कोळी, अनिलराव लोंढे, निलेश देवमाने यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष उमेश जामसंडेकर, सचिव महेंद्र वाघमारे उपस्थित होते.
लोटकं मातीत पुरलं जायचं, नाळ कापली जायचं, लोटकं मध्ये घातलं जायचं आणि ते लोटकं मातीत पुरलं जायचं. मातीशी इमान राखत त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास सुरू व्हायचा. आता अलीकड बाळ जन्माला आलंय, दवाखान्यात नाळ कापली जाते, गटारीत फेकली जाते आणि त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास त्या गटारीच्या पाण्यासारखा सुरू झाला आहे. हे सगळं दूषित होणारं वातावरण वाचवायचं असेल तर जनहित फाउंडेशन ही जी विचारधारा घेऊन निघाल्या याच्या पाठीशी ठामपणे राहावा एवढीच मी कळकळीची सर्वांना विनंती करतो. आणि जाता आता मी विनंती करतो की सर, आम्हा सर्वांना तुम्ही पुरस्कार प्राप्त मान्यवरांना पुष्पहार देऊन तुमचे आमचा सन्मान करायला आहे, पण हे सगळं तुम्ही घडवत असताना तुम्ही मात्र पाठी राहिलाय. आमच्या वतीनं अध्यक्ष आदरणीय अध्यक्ष साहेबांचा सत्कार व्हावा एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.